ज्यावेळेला भारत देश गुलाम होता, ब्रिटिश सरकारने भटक्या आदिवासी लोकांवर गुन्हे गुन्हेगारी धप्पा कायदा बनवून सर्व या लोकांना बंदिस्त केले आणि भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायद्यामध्ये अशी तरतूद केली. त्या त्यामुळे ह्या विमुक्त लोकांना ज्या सोलापूर हे मुख्य केंद्र होतं या ठिकाणी सगळे बंदिस्त होते सर्व आदिवासी भटक्या समाज. एकोणीसशे बावन्न त्यांना मुक्त करण्यात आलं. ऑगस्ट या ठिकाणी इंदापूर या ठिकाणी कार्यक्रम या आदिवासी लोकांच्या वतीने कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. त्या कार्यक्रमाची तयारी कशा पद्धतीने चालू आहेत, आज आपल्या या ठिकाणी आदिवासी समाजाचे पारधी समाजाचे कार्यकर्ते आहेत, आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आदिवासी जो एकतीस तारखेला तुम्ही कार्यक्रम घेतलेला आहे, कार्यक्रमाची तयारी कशा पद्धतीने चालू आहे?
अ, माझं नाव विनोद चव्हाण आहे, मी वाशिमहून आहे आणि पारधी समाजाचा आहे.
आज पुणे
आज पुणे येथे अ, मी आलेला आहे आणि महाराष्ट्रभर माझे अ, प्रत्येक कार्यकर्ते किंवा नेते काही आमच्या समाजाची काही मंडळी असेल पारधी समाजाची, त्यांना आमची एक आमच्याकडून विनंती आहे सगळ्यांना की भेट देऊन आज तीस एकतीस तारखेला ऑगस्टला
इंदापूर तालुक्यात
इंदापूर तालुक्यामध्ये जो राज्यव्यापी आणि एक पत्रकार परिषद हे आपल्या तीस एकतीस तारखेला घेतलेलं आहे.
राज्यव्यापी अधिवेशन भरवलं.
आणि त्याच्यामध्ये धोरण एकच आहे की जो समाज विखरलेला आहे, जो समाज आदिम आहे, पहिल्यापासून इथं भारतामध्ये राहतो आणि त्या समाजाला कोणीही स्वीकार केलं नाही, त्या कारणामुळे आम्हाला आमच्यावर कोणी लक्ष दिलं नाही. त्यामुळं आम्ही एक इंदापूर तालुक्यामध्ये एक भव्य अथव्य आणि राज्यव्यापी आम्ही एक कार्यक्रम घेत आहे, परिषद घेत आहे आणि संमेलन पण घेत आहे.
राज्य परिषद परिषद
करता माल माझं एक पारधी समाजाला कळकळीची विनंती आहे की या संमेलनामध्ये सगळ्यांना यावं आणि आपला सहभाग नोंदवावा आणि आपले काही स जे काही तिथं मुद्दे असतील किंवा तिथं काही जे बोलले मुद्दे असतील ते शंभर टक्के आपले नेते मंडळी बोलतील किंवा जे काही आपले लोकं येतील, वरिष्ठ लोकं येतील, त्याच्याकडून आपण काय जे आपल्या समाजावर आत्तापर्यंत अत्याचार असं शोषण जे झालेलं आहे तर त्या माध्यमातून पुढचा काहीतरी रस्ता काढेल असे मला या राज्यव्यापी या परिषद आपण शिक्षणापासून वंचित आहे, अ, रोजगार पण सोबत येत आहे. आमच्या पारधी समाजाला कुठं अ, काम मिळत. इंदापूर तालुक्यामध्ये पत्रकार परिषद आणि संमेलन राज्यव्यापी व्य- अ, म्हणजे हे जा होणार आहे, त्याच्यामध्ये सगळ्यांना सहभाग घ्यावा एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी संगीता चव्हाण, वंचित बहुजन महिला आघाडी महिला आघाडी महाराष्ट्र प्रदेश. अ, या पदावर मी एक वर्ष झालं. माझ्या समाजाला तेवढं काही कळत नाही आहे, पण आम्ही हिंमत करत आहोत की कुठंतरी समोर आलं पाहिजे. या महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये पहिला हा कार्यक्रम घेण्यात येत आहे पारधी समाजाचा. पारधी समाजाचा याच्यासाठी कार्यक्रम घेण्यात येत आहे. आजपर्यंत सत्तर वर्ष झाले माझा समाज हा आत्तापर्यंत वंचितच आहे आणि शोषण आहे. या समाजाचा कोणी पण उपभोग फक्त इलेक्शन आल्यावरच घेतो <clears throat> आणि माझ्या समाजाला कामापासून, बिझनेसपासून, व्यापारापासून आणि जो रोज मजुरी असतात त्याच्यापासून आजही लांब. माझे लाडके भाऊ मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपाध्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब यांना माझी हात जोडून विनंती आहे, यावेळेस तरी कमीत कमी या माझ्या व्हिडिओमधून, या माझ्या बोलण्याच्या संवादामधून आमच्या पारधी समाजावर उपकार केला पाहिजे आणि या समाजाला मान सन्मानानं जगण्याचा एक अधिकार दिला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये एकमेव पारधी समाजाचा हा कार्यक्रम होत आहे. आदिम संघ आदिम राष्ट्रीय आदिम राष्ट्रीय संघटना या संघटनेच्या वतीनं कार्यक्रम घेत आहेत. पारधी समाजाचा मुख्यमंत्री साहेबांना, फडणवीस साहेबांना एकच विनंती आहे, काय आम्ही या महाराष्ट्राचे रहिवासी नाही आहेत का? आम्हाला इथला आत्तापर्यंत रहिवासी दाखला दाखल्यासाठी भांडावं लागतं, राशन कार्डासाठी भांडावं लागतं, जातीच्या प्रमाणपत्रासाठी भांडावं लागतं. हेच आमचा उल्लेख आहे का या महाराष्ट्रामध्ये? याचं कोणीतरी जाणून घेणारं आहे का? मला हेच बोलायचं आहे सरकारला की आत्ता तरी आमचा थोडा विचार. इंदापूर तालुक्यामध्ये सॉरी इंदापूर तालुक्यामध्ये जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला जास्तीत जास्त हजारोच्या संख्येने उपस्थिती राहावे याच्यासाठी धन्यवाद, विनंती.
सर्व महापुरुषांना क्रांतिकारी जय भीम, जय आदिवासी, जय परिवर्तन. आज पुणे पुणे शहरामध्ये राष्ट्रीय आदिम महासंघाचे महासचिव आमचे मामा गोरामन साहेब पुणे शहरात आज उपस्थित आहे. आमच्या संगीताताई चव्हाण ह्यासुद्धा उपस्थित आहे. विनोद भाऊ चव्हाण हे सुद्धा उपस्थित आहे. मानव भोसले हे सुद्धा उपस्थित आहे. आज भेटण्याचं कारण म्हणजे आज राष्ट्रीय आदिम महासंघाचा एक महाराष्ट्र देशाभराची एक परिषद आहे आणि ती परिषद इंदापूर तालुक्यामध्ये भरवलेली आहे आहे तीस एकतीस ऑगस्टला आदिवासी पारधी समाजावर गेल्या अनेक वर्षापासून अन्याय अत्याचाराच्या विरोधात लढणार लढण्यासाठी अजून न्याय देण्यासाठी हे सर्व भारतातले आदम महासंघामधले सर्व एकत्र येऊन समाजाला कुठेतरी न्याय मिळण्यासाठी सर्व महाराष्ट्रातल्या आदिवासी पारधी समाजातल्या सर्व संघटना संस्था यांनी सर्वांनी एकजुटीने येऊन त्या परिषदला, आपल्या परिषदला, राज्यव्यापी परिषदला सर्वांनी हातभार लावा, सर्वांनी मदत करावा आणि घरामधून पालामधून सर्व पारधी बांधवांनी एकत्र येणं फार गरजेचं आहे. आज भारतामध्ये सर्व राज्यामध्ये सर्व परिषद झालेले आहे आणि आज आपल्या महाराष्ट्रामध्ये आपली ताकद आपण काय आहे कुठे, नाहीतर बोटावर मोजण्यासारखे आपला पारधी समाज ओळखू जातो. कुठं तर सिग्नलवर, कुठं रस्त्यावर, कुठं पुलाखाली, कुठं काही. तर हे सर्व ठीक आहे. गेल्या आणि देश स्वातंत्र्य गेल्या पंच्याहत्तर वर्ष झाले, देशाला स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष झाले, परंतु अजून स्वातंत्र्य कुणाला मिळाला हेच अजून आपल्याला माहिती नाही. त्याच्याकरता आपली ताकद निर्माण करून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री म्हणा, गृहमंत्री म्हणा, उपमुख्यमंत्री म्हणा, यांना आपली एक शिफारस आहे की त्यांनी सुद्धा आमच्या कार्यक्रमाला वेळात वेळ काढून आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहावा, हीच आमची कळकळीची विनंती आहे.
माझं नाव बबन दुवालाल गोरामन. मी मूळचा नागपूर जिल्ह्यातील शेषनगर या गावाचा रहिवासी आहे आणि अनेक वर्षापासून आदिवासी पारधी समाजासाठी माझं कार्य सुरू आहे. मी प्रथम उद्या होणाऱ्या जागतिक आदिवासी दिनानिमित्त आणि एकतीस तीस आणि एकतीस ऑगस्टला होणाऱ्या अखिल भारतीय आदिम महासंघाच्या वतीने राष्ट्रीय महापरिषद आणि राज्यस्तरीय पारधी न्याय हक्क समरसता परिषद समरसता संमेलन अशा संमेलनाचं आम्ही दोन दिवसीय महाअधिवेशन भिगवण ता भिगवण तालुका इंदापूर जिल्हा पुणे येथील आयोजित करण्यात आलेले आहे. आणि या या दोन दिवसीय महाअधिवेशनामध्ये भारता भारतातील आमचे पारधी समाज आणि पारधी समाजाच्या उपजाती ते विविध नावांनी ओळखलेल्या जाती आहे. त्याच्यामध्ये पारधी, वाघरी, बावरी, बावरिया, बेलिया, पिटोलू, नकोलू, कुरीकरण, नुरीकुरा, नील शिकारी, हरण शिकारी, बोरी, बोरिया, मोंग्या अशा असंख्य सत्तरशे ऐंशी जाती आहे. त्या जातीचे प्रतिनिधी या संमेलनामध्ये उपस्थित राहणार आहे. कारण की या जाती कशा विभागल्या गेल्या या संदर्भात मी थोडंसं प्रकाशन टाकण्याचा प्रयत्न करतो की अठराशे एकाहत्तरमध्ये जे गुन्हेगारी जमातचा कायदा लावला आणि त्या कायद्याच्या अनुषंगाने या पारधी समाजाला गुन्हेगार म्हणून घोषित करण्यात आला. आणि तेव्हा हे स हा समाज हे गुन्हेगारी प्रवृत्तीचा त्याच्यावर ठप्पा लागल्यामुळे या अलग अलग नावानी अलग अलग प्रांतामध्ये अलग अलग बोलीभाषामध्ये हा समाज अलग अलग रीतिरिवाजामध्ये बिखरल्या गेल्या. पुऱ्या भारतामध्ये हा समाजाची संख्या अठ्ठावीस चोवीस राज्यामध्ये ही या समाजाची संख्या आहे. याच्यातले अखिल भारतीय आदिम महासंघ म्हणून आम्ही अठरा राज्यामध्ये आमची कार्यकारिणी घोषित आहे आणि त्याच्यामध्ये सत्तर ते पंच्याहत्तर जातीचा समावेश आहे. आणि या अनुषंगाने आमचे अखिल भारतीय आदिम महासंघ म्हणून आम्ही या विविध राज्यामध्ये ही सत सातवी राष्ट्रीय परिषदेचे आयोजन या भिगवण इंदापूर तालुक्यातील पुणे जिल्ह्यातील आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये विविध राज्यातील सर्व प्रतिनिधी, राष्ट्रीय अध्यक्ष आणि संबंधित सर्व प प्रति अध्यक्ष, सर्व प्रतिनिधी, राष्ट्रीय कोर कमिटी, सर्व सदस्य, सर्व लोक या कमी या याच्यामध्ये उपस्थित आहे. आणि आम्ही आमच्या समाजाला म्हणजे राज्यस्तरीय महाराष्ट्र राज्यस्तरीय महाअधिवेशन महाराष्ट्रातील पारधी समाज आणि विविध संघटना आम्हाला सहकार्य करतील आणि तन मन धनाने ते उपस्थित राहील अशीच मी या प्रसंगी विनंती करतो.